श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 24 डिसेंबरपासून ते जानेवारी 2026पर्यंत या तीन राशींचा संपत्तीचा मार्ग मोकळा. शुक्र शनीचा शतांक योग देणार गडगंज पैसा, नोकरीत बढती आणि प्रेम जीवनात होणार भरभराट. माणसाच्या मेहनतीसोबत त्याला नशिबाची जोड असेल तर त्याच्या आयुष्याचं सोनं होतं. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर ग्रहांची शुभ स्थिती असेल तर माणसाचं नशीब चमकतं. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र शनी युतीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण ते विरुद्ध स्वभावाच्या दोन ग्रहांचे संयोजन आहे, ज्यामुळे जीवनात संतुलन, कठोर परिश्रम आणि स्थिरतेसाठी मजबूत शक्यता निर्माण होतात. या दोन ग्रहांच्या युतीमुळे संपत्ती, व्यवसाय आणि मालमत्तेत स्थिरता येते. अचानक येणारे आनंद कायमचे आणि मजबूत होतात. 23 डिसेंबर रोजी निर्माण होणारा शुक्र शनी शतंक योग कोणत्याही समस्या सोडवेल आणि प्रत्येक क्षेत्रात नफ्याच्या संधी निर्माण करेल. 24 डिसेंबरपासून या तीन राशी भाग्यवान असतील, ज्यामुळे त्यांना समृद्धी, यश आणि आनंद मिळेल. शुक्र शनी शतांक योगानं या तीन राशींना प्रत्येक कामात होणार फायदाच फायदा. पंचांगानुसार 23 डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी 6:41 शुक्र आणि शनी हे ग्रह 100च्या कोनीय स्थितीत असतील. ज्योतिषशास्त्रात याला शतांक योग म्हणतात. जेव्हा युती होते, यामुळे दोन ग्रहांच्या ऊर्जेतील संघर्ष लक्षणीयरित्या कमी होईल, जो सर्व राशींसाठी फायदेशीर ठरेल. शुक्र शनी युतीमुळे 24 डिसेंबरपासून या तीन राशींवर सर्वात जास्त सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. चला बघूया कोणत्या आहेत त्या तीन भाग्यशाली राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र शनी शतांक योग मिथुन राशीच्या लोकांच्या कामात आणि व्यवसायात स्थिरता आणेल. पूर्वी प्रलंबित कामे पूर्ण होतील. नवीन संधी देखील फायदेशीर ठरतील. संपत्ती आणि मालमत्ता वाढेल. प्रेम आणि वैवाहिक जीवनात समज वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मैत्री मजबूत होईल. तुमच्या सर्जनशील क्षमतांना फायदा होईल. महत्त्वाचे निर्णय सहजपणे घेतले जातील. प्रवास आणि नवीन संपर्क फायदेशीर ठरतील. यावेळी संयम आणि कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम मिळतील. मिथुन राशीसाठी हा डिसेंबरचा आठवडा आनंददायी असेल. या आठवड्यात तुम्हाला अनेक उत्कृष्ट करिअर संधी मिळतील. फक्त त्या ओळखा. तुमच्या कोणत्याही समस्याचे निराकरण देखील या आठवड्यात होऊ शकते. विद्यार्थ्यांना या आठवड्यात यश आणि आदर मिळेल. तुमच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचा आणि दूरदृष्टीचा तुम्हाला फायदा होईल. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना यश आणि आदर मिळेल. आज तुमची एक इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील. या आठवड्याच्या शेवटी तुमचे आरोग्य थोडे चढ उतार होऊ शकते. मिथुन राशीच्या नक्षत्र स्थितीचे गुरुचे भ्रमण शुभ परिणाम आणू शकते. त्यांचे भाग्य उजळेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल, आरोग्य सुधारेल आणि त्यांचे व्यक्तिमत्व फुलेल. या काळात व्यक्ती सर्जनशील असतील. नोकरीत पदोन्नती शक्य आहे आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. तुम्हाला एखाद्या गुंतवणुकीचा किंवा पूर्वी केलेल्या कामाचा फायदा मिळत आहे. कामाच्या ठिकाणी चालू असलेला ताण किंवा अडचणीत काही सुधारणा होत असल्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल. तुम्हाला भेटवस्तू किंवा सन्मानही मिळू शकतो. आजारी असलेल्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा होत आहे. जीवनसाथीसोबतचा ताळमेळ चांगला राहील, त्यामुळे तुमच्यातील प्रेम अधिक घट्ट होईल. वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही सर्व अडचणींवर सहज मात कराल. हे वर्ष तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारे ठरू शकते. हा काळ तुमच्यासाठी चमकण्याचा आहे. तुम्ही या काळात अत्यंत हुशारीने निर्णय घ्याल. तुमची बोलण्याची पद्धत अधिक प्रभावी होईल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्या करिअरमध्ये मोठी गती येईल. नोकरीमध्ये बढती किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होऊ शकतात. तुम्हाला यावर्षी वडिलोपार्जित संपत्तीतून धनलाभ होण्याची शक्यता आहे. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे योग जुळून येतील. तुम्हाला एक आदर्श जीवनसाथी मिळू शकतो. एकंदरीत 2026 हे वर्ष तुमच्यासाठी परिवर्तन घडवणारे ठरेल. तुम्ही या काळात आध्यात्मिकदृष्ट्याही अधिक संतुलित राहाल. तुमच्या ज्ञानात भर पडेल आणि तुम्ही अधिक शांत व समाधानी असाल. मंगळ ग्रहाच्या धनुराशीतील प्रवेशामुळे तुमच्या मिथुन राशींच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडून येतील. मंगळाचे हे गोचर तुमच्या राशीच्या सप्तम भावात होणार आहे. याचा अर्थ असा की तुमच्या वैवाहिक जीवनात आणि भागीदारीत बदल घडू शकतात. तुम्ही तुमच्या व्यवसायात नवीन योजना आखू शकता किंवा नवीन प्रोजेक्ट्सवर काम सुरू करू शकता. यामुळे भविष्यात तुम्हाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. इतकेच नाही तर तुम्हाला पदोन्नती मिळण्याचीही दाट शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन आनंदी राहील. आर्थिक बाबतीतही तुम्हाला नफा मिळवण्याच्या संधी मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. तुमच्यासाठी हा काळ खूप चांगला ठरू शकतो. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सर्जनशील कामांमध्ये विशेष यश मिळवून देईल. तुम्हाला खूप आराम वाटेल आणि तुमच्या कामातील प्रगतीमुळे तुम्ही समाधानी असाल. तुमचा वेळ कुटुंब आणि मित्रांसोबत आनंदी वातावरणात जाईल, ज्यामुळे तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल. तुम्ही भविष्यातील योजनांमध्ये पैसे गुंतवाल आणि बचतही करू शकाल. व्यवसायात स्पर्धा असली तरी तुमचे काम सुरळीत चालू राहील.
पण सहकाऱ्यांमुळे तुमची गैरसोय होऊ शकते. अपेक्षेप्रमाणे आर्थिक लाभ होतील आणि कामाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. मित्र आणि नातेवाईकांसोबत धार्मिक स्थळी जाण्याचे योगही येतील. महिलांना त्यांच्या तब्येतीची चिंता राहील. मुले अभ्यासात कमी लक्ष देतील. मिथुन राशीसाठी शनी 10व्या स्थानात राहणार आहे, त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तसेच तुम्ही आखलेल्या योजना यशस्वी होतील. कामाच्या ठिकाणी मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. जुन्या मित्रासोबतचे संबंध पुन्हा चांगले होतील. उत्पन्न वाढवण्याचे योग आहेत, मात्र प्रवासावर खर्च होऊ शकतो. जोडीदाराच्या तब्येतीकडे लक्ष द्या. व्यापाऱ्यांसाठी हे वर्ष फायद्याचे आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हे वर्ष हळूहळू पण प्रभावी विस्ताराचे असेल. नवीन संपर्क, नवीन करार आणि नवीन कामाच्या क्षेत्रांमध्ये प्रवेश करण्याच्या संधी मिळतील. व्यवसायात गुंतवणूक करण्यापूर्वी संपूर्ण माहिती घेणे आवश्यक असेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, पण घाईघाईने निर्णय घेणे टाळावे लागेल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हे वर्ष संधी देईल, पण योग्य वेळीच पाऊल उचला. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवणे महत्त्वाचे राहील. हे वर्ष तुमच्या करिअरला स्थिरता देण्यास आणि भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करण्यास मदत करेल. ज्या लोकांच्या प्रेमसंबंधात तणाव चालू आहे त्यांच्यासाठी हे वर्ष नवीन संधी आणि जुने मतभेद दूर करण्यासाठी संधी घेऊन येईल. तुमच्या मनात तुमच्या जोडीदाराबद्दल अधिक संवेदनशीलता आणि समजूतदारपणा वाढेल. अविवाहित लोकांसाठी हे वर्ष काही खास संधी घेऊन येईल. एखाद्या नवीन व्यक्तीची भेट तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. विवाहित लोकांसाठी हा काळ नातेसंबंधांना एका नवीन स्तरावर नेण्याचे संकेत देतो. लहान सहान मतभेद शांतपणे सोडवा आणि कोणत्याही वादात घाई करू नका. तुमच्या जोडीदारावर विश्वास ठेवा. हे वर्ष प्रेमसंबंधात संतुलन, जवळीक आणि भावनिक सुरक्षा देईल.
ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे वर्ष आनंदाचे असेल, तर अविवाहित लोकांसाठी विवाहाचे योग जुळून येतील. त्यानंतर आहे कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र शनी शतांक योगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी आर्थिक बळकटी आणि यशाच्या संधी वाढतील. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. गुंतवणूक आणि व्यवसाय चांगले परिणाम देतील. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. जुने वाद मिटतील. आरोग्य आणि मानसिक शांती राखली जाईल. शिक्षण आणि कौशल्ये पुढे जातील. नवीन संधी आणि योजना फायदेशीर ठरतील. जुने ताणतणाव आणि चिंता दूर होतील, ज्यामुळे जीवनात स्थिरता येईल. कन्या राशीच्या लोकांसाठी हा योग शुभ परिणाम आणू शकतो. आर्थिक बाबींसाठी हा काळ विशेषतः चांगला असेल. त्यांना प्रलंबित निधी मिळू शकतो. त्यांना पदोन्नती मिळू शकते. व्यावसायिकांसाठी मोठा नफा होईल. घरात शांती आणि आनंद राहील. या काळात केलेले शुभ कार्य भविष्यात लाभदायक ठरेल. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरु राशीचे देवतेच्या राशीतून होणारे संक्रमण फायदेशीर ठरू शकते. प्रेमसंबंध अधिक दृढ आणि स्थिर होतील. नशीब तुमच्या बाजूने असेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सापडतील. तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्ही जुन्या योजनांवर काम सुरू करू शकता. कन्या राशीच्या लोकांसाठी तुमचा आत्मविश्वास थोडा कमी वाटू शकतो. लोकांशी चांगले संबंध निर्माण करण्यावर भर द्या. काही अडचणी येऊ शकतात आणि त्या सोडवण्यासाठी तुमच्या प्रभावाची कमतरता जाणवेल. त्यामुळे शॉर्टकटचा मार्ग न निवडता सुरक्षित मार्गाने जाणे योग्य राहील. तुम्हाला अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्यवसायात जोखमीची भीती वाटेल, परंतु लवकरच तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळू शकतात. आज कोणत्याही अनोळखी व्यक्तीला पैसे उधार देऊ नका. बुडण्याची शक्यता आहे, परंतु कर्जाची परतफेड करण्यासाठी दिवस चांगला आहे. आर्थिक लाभ अधूनमधून होतील आणि खर्चही विशेष होतील. नोकरदारांना आज कामाच्या ठिकाणी समन्वय राखण्यासाठी संघर्ष करावा लागेल.
अधिकारी विनाकारण नाराज होतील. वैवाहिक जीवनात काही चढ उतार येऊ शकतात. कन्या राशींना येणारा विलंब 2026मध्ये संपू शकेल. शनीचे अडथळे हळूहळू कमकुवत होतील आणि शुक्राचा पाठिंबा मिळू लागेल. उशिरा लग्न झालेल्यांसाठी हे वर्ष निर्णायक ठरू शकते. विशेषतः वर्षाच्या उत्तरार्धात लक्ष्मीनारायण राजयोग तयार झाल्यामुळे कन्या राशीच्या लोकांना वाहन आणि मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. कारण बुध आणि शुक्र यांचा संयोग तुमच्या गोचर कुंडलीत भौतिक सुखाच्या भावावर होत आहे. त्यामुळे या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. जर तुम्ही राजकारणाशी संबंधित असाल तर तुम्हाला एखादे पद मिळू शकते. नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढीचे संकेत मिळू शकतात. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि सहकार्याचे राहील. या काळात आईसोबतचे नाते अधिक मजबूत होईल. या काळात अचानक धनलाभ होऊ शकतो. तसेच जे लोक परदेशाशी संबंधित व्यवसाय करतात त्यांच्यासाठी यशाच्या चांगल्या संधी येऊ शकतात. नोकरी आणि व्यवसाय दोन्ही क्षेत्रात प्रगती होण्याचे योग आहेत. या काळात मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. जुने कर्ज फेडण्यास मदत मिळू शकते. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. तुमच्या बोलण्यात प्रभाव वाढेल, त्यामुळे लोक तुमच्यापासून प्रभावित होतील. ऑफिसमध्ये तुमच्या बॉसशी तुमचे चांगले संबंध असतील. तुम्ही सर्जनशील क्षेत्रात प्रगती करू शकाल. तुम्हाला काही कामासाठी सन्मानित देखील केले जाऊ शकते. वडिलांशी असलेले संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. अचानक आर्थिक भरभराट होईल. मंगळाचे नक्षत्र परिवर्तन कन्या राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी सिद्ध होईल. या व्यक्तींचा साहस, पराक्रम वाढेल. या काळात त्यांची आर्थिक स्थिती उत्तम राहून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल.
नव्या वस्तू खरेदी कराल. अविवाहितांसाठी लग्ने जुळतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. आणि त्यानंतर आहे धनुराशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीसाठी शुक्र शनी शतांक योग त्यांच्या प्रयत्नांना यश देईल. आर्थिक लाभ आणि मालमत्ता स्थिर राहील. प्रेमसंबंध अधिक सुसंवादी आणि समजूतदार होतील. तुमच्या प्रयत्नांचे परिणाम दीर्घकालीन असतील. नवीन योजना आणि प्रवासाच्या संधी देखील फायदे देतील. सामाजिक आणि व्यावसायिक संबंध मजबूत होतील. नवीन सहकारी आणि भागीदारांना देखील नफा होईल. आरोग्य आणि मानसिक संतुलन राखण्यासाठी हा काळ आहे. आत्मविश्वास आणि आनंदाने भरलेला हा काळ तुमच्यासाठी खूप सकारात्मक असेल. डिसेंबरचा हा आठवडा धनुराशीच्या लोकांसाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. या आठवड्यात तुमच्यासाठी ग्रहांची स्थिती अत्यंत शुभ राहील. तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तुम्ही कपडे, वाहन आणि इतर सुविधाचा आनंद घ्याल. मुले होऊ इच्छिणाऱ्यांसाठी देखील हा आठवडा अनुकूल आहे. तुमच्या घरात सुखसोयींमध्ये वाढ होईल. विवाहित लोकांना त्यांच्या सासरच्या लोकांकडून चांगले फायदे मिळू शकतात. सर्वांशी तुमचे संबंध सुधारतील. चार ग्रह धनुराशीत एकत्र आले आहेत, त्यामुळे राजयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. आत्मविश्वास वाढल्याने त्यांना कठीण कामे देखील पूर्ण करण्यास मदत होईल. करिअरमध्ये मोठी संधी निर्माण होऊ शकते. आर्थिक परिस्थिती बळकट होईल. अचानक कुठून तरी पैसे येऊ शकतात. अविवाहित व्यक्तींसाठी लग्नाची व्यवस्था होऊ शकते. दुसऱ्या शब्दात, नशीब प्रत्येक पावलावर तुमची साथ देईल. या राशीच्या लोकांना पाद नक्षत्रातून गुरुच्या संक्रमणाचे सकारात्मक परिणाम जाणवू शकतात. विविध स्रोतांमधून संपत्ती मिळवल्याने आनंदाचे मार्ग खुले होतील आणि आर्थिक कल्याणात सुधारणा होऊ शकते.
उच्च शिक्षणासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे सकारात्मक परिणाम मिळतील. व्यक्तींना आध्यात्मिक वाढ आणि त्यांच्या करिअरमध्ये एक नवीन दिशा मिळेल. प्रगतीचे मार्ग उघडतील. धनुराशीच्या लोकांसाठी शुक्र त्यांच्या पहिल्या घरात प्रवेश करेल. शुक्र हा धनुराशीच्या 6व्या आणि 11व्या घराचा स्वामी आहे. या काळात कर्ज वाढण्याची शक्यता जास्त आहे. आरोग्याबाबतही तुम्हाला सतर्क राहण्याची गरज आहे. शुक्र अस्तावस्थेत असल्यामुळे कामांमध्ये अडथळे येण्याची शक्यता आहे. यामुळे तुम्हाला मानसिक ताण जाणवू शकतो. व्यावसायिकांना नफा मिळवण्यासाठी अनेक अडचणी आणि आव्हानांचा सामना करावा लागेल. आर्थिक स्थितीवर परिणाम होईल आणि खर्च वाढण्याची चिन्हे आहेत. जीवनसाथीसोबत जुळवून घेण्यासाठी समजूतदारपणे वागावे लागेल. धनु ही गुरुची स्वतःची राशी आहे. या राशीच्या लोकांवर स्वामी कृपा करते. धनुराशीच्या लोकांना वैयक्तिक जीवनात स्वामींची विशेष कृपा मिळते. या राशीचे लोक आपल्या पर्सनल लाईफमध्ये कायम सुखी असतात. धनुराशींचे लोक अत्यंत धार्मिक असतात. त्यांचा स्वभाव सरळ असतो. ते जाणून बुजून कोणाचेही मन दुखावत नाहीत. तसेच या राशीचे लोक विश्वासू असतात. कौटुंबिक सुख त्यांना अपार मिळते. गुरुकृपेने त्यांचे वैवाहिक आयुष्य, संसार सुखाने चालतो. तसेच आपल्या व्यवसाय, नोकरीत देखील गुरुची साथ यांना मिळते व आर्थिक स्थिती कायम चांगली पाहायला मिळते. धनुराशीच्या लोकांसाठी या आठवड्यात कामाच्या ठिकाणी आवश्यक धावपळ वाढेल. वाढत्या जबाबदाऱ्या व्यवस्थित सांभाळा. उच्च प्रतिष्ठित लोकांशी तुमचे संबंध निर्माण होतील. कुटुंबातील मतभेद दूर होऊन तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. मुलांमध्ये आनंदी वातावरण वाढेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.